विद्याताई, प्रश्न असा आहे की हा कार्यक्रम बघणारे अनेक दर्शक किंवा एकंदरीत सर्वसामान्य माणूस हा त्याच्या कुलदेवतेचा, कुलदैवताचा आवडतो म्हणून गणपतीचा किंवा कुठेतरी खूप आकर्षण वाटतं म्हणून हनुमानाचा, अशा अनेक मंत्रांना, जपांना आपल्या दैनंदिन साधनेत स्थान देतात. म्हणजे असं बसतात, आणखीन जवळजवळ अर्धा पाऊण तास त्यांचे एकामागे एक मंत्र जप चालू असतात. पण काही जणांशी प्रत्यक्ष बोलल्यानंतर असं लक्षात आलं की ते त्यातून काही फायदा होतोय, काही लाभ होतोय असा अनुभव करत नाहीत. तर असं का होत असेल?
सर्वप्रथम सर्वांचं स्वागत आहे. तुमच्या मनातला एक प्रश्न हेमंतजींच्या माध्यमातून इथे उपस्थित आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटतही असेल की बरीच वर्ष मी एखादा मंत्र करतोय किंवा बऱ्याच महिन्यांपासून मी अमुक अमुक मंत्र करत आहे, त्याचा विशेष लाभ होताना मला दिसत नाही. पहिली गोष्ट तर मंत्राचा लाभ होत नाही असं होत नाही, कारण मंत्र हा सूक्ष्म पातळ्यांवरती तुमच्या स्पंदनांमध्ये कार्य करतो. जेव्हा तुम्ही एखादा मंत्र बोलत असता त्याच्यात नियम एक पाळायला हवा. साधारणपणे कुठलाही मंत्र साधारण एखाद्या 1.25 लाख जपापर्यंत जेव्हा तो जातो तेव्हा तो मंत्र सिद्ध होतो. म्हणजे काय, तर त्याच्यातली ज्या लहरी आहेत त्या तुम्हाला जाणवू लागतात. बऱ्याचदा तुम्हाला असंही दिसतं की तुमची 4 भावंडं असतात आणि 4 भावंडांमधले तुम्ही एकटे असता की तुम्ही कुठला तरी मंत्रजाप करत असता, बाकीची 3 भावंडं करत नसतात आणि ती 3 भावंडं जी आहेत त्यांना कुठली तरी अनुवंशिक आजाराची लागण झालेली आपल्याला दिसते, पण ती तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, तुम्हाला ती होत नाही, कारण त्याचा जो सूक्ष्म फायदा झाला आहे मंत्रांचा तो तिथे जाणवतो. मी असं सांगेन की कुठलाही मंत्र करत असताना, कुठलाही जाप करत असताना पहिल्यांदा तो एक जाप घ्या, तोच करा. जे 2-3 तास सलग बसून जे काही करताय ते फक्त एकावरच फोकस करा. साधारणपणे समजा जर कुठलाही जाप तुम्ही साधारण 10 माळा केल्यात, म्हणजे 1 तास किंवा 2 तास, सकाळी 1 तास संध्याकाळी 1 तास असं जर बसत असाल तर 1 लाख काउंट पूर्ण व्हायला तुम्हाला साधारणपणे 3 महिने लागतात. त्यामुळे मी असं सांगेन की जे काही जप जाप्य करताय ते किमान सलग एकच 3 महिने करा, म्हणजे एकाकडेच फोकस करा आणि तो पूर्ण करा. जेव्हा तो 1.25 लाख पूर्ण होईल त्याच्यानंतर मग दुसरा करा, तर त्यामुळे तुम्हाला फायदा झालेला निश्चितपणे आपल्याला पाहता येईल.
विद्याताई, आपल्याकडे हा जो स्क्रोल नंबर आहे त्याच्यावरती अनेक जण संपर्क करत असतात प्रत्येकच भागामध्ये.